जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण गजानन महाराज पोथीमधील चींचवणी व करंजी रेसीपी करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: वाडा, चिंच, गूळ, चारोळी, तूप, इलायची पावडर, खोबरा किस. चिंच आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. ती थोडंसं गरम पाणी झालं की त्यामध्ये चिंच भिजत राहते. एक वाटी गूळ किसून पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा. चिंच छान भिजलेली आहे. आपण त्याचा आता गर काढून घेऊ. छान नरम झालेली चिंच आहे ती. विड्याचे पान, थोडा चुना, थोडा कात, इलायची, लवंग, पानाचे तुकडे करायचे, ते मिक्सरमध्ये टाकून त्यामध्ये वाळा, त्यामध्ये भिजवलेले थोडेसे तांदूळ हे टाकून ते मिक्सरमध्ये बारीक करायचं. त्याची पेस्ट झाली. कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचं. त्याच्यामध्ये गरम झालं की जिरं घालायचं. नंतर चिंचेचा गर टाकायचा, नाहीतर नंतर गुळाचं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. गूळ पाणी करून टाकला की ते काही असं कचरा असलेला निघून जाते. नंतर ते वाड्याचं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, वाडा आणि ते इलायची वगैरे टाकलेलं ते विरघळून घ्यायचं चांगलं, ते ढवळून घ्यायचं. त्याच्यामध्ये दोन चमचे खोबरा किस, त्याला छान कालवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्यामध्ये इलायची पावडर टाकायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चारोळी टाकायची. त्याला छान उकळी येऊ द्यायची. छान उकडलं की ते छान होते. मग ते उकडलं की त्याला सगळ्याची चव लागते त्याची छान इलायचीची वगैरे. त्याच्यामध्ये नंतर मिक्सरमध्ये बारीक करून आपण वाडा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, पण तरी आपण थोडंसं आणखी वाडा टाकू. त्या वाडा टाकल्यावर मग त्याच्या त्याची आणखी छान चव येते त्याच्यामध्ये. त्याला छान उकळू द्यायचं.
छान उकळी आली. चिंचवणीचा कलर खूप छान आलेला आहे.
करंजीसाठी लागणारं साहित्य: एक वाटी रवा, तूप, पिठी साखर, खोबरा किस, इलायची पावडर, चारोळी. करंजीच्या पारीसाठी साहित्य: एक वाटी रवा, चिमूटभर मीठ, दोन चमचे गरम तुपाचे मोहन. मोहन त्याला छान चोळून घ्यायचं. मोहन रव्याला असं चोळून घ्यायचं. रवा पाण्याने घट्टसर भिजवून घेते. छान असा घट्टसरच भिजवायचा. आपण पोळीसाठी भिजवतो त्यापेक्षा घट्ट भिजवायचा. गोळा छान मळून घ्यायचा आणि थोडा वेळ त्याला मुरू द्यायला थोडंसं झाकून ठेवायचं त्याला थोडा वेळपर्यंत. आता करंजीसाठी आपण सारण बनवून घेऊ. कढईमध्ये तूप टाकायचं, त्यामध्ये वाटीभर रवा टाकायचा. रवा टाकून झाल्यावर रवा छान खमंग भाजून घ्यावा. रवा भाजताना गॅस थोडा कमीच ठेवायचा. छान छान असा भाजल्या गेल्यावर, असा खमंग भाजल्या गेल्यावर रवा त्याला गॅस बंद करून थोडंसं कढईमध्येच असं थोडंसं आणखी परतून घ्यायचं. आणि आता एका वेगळ्या भांड्यामध्ये तो भाजलेला रवा काढून घ्यायचा. आणि त्याच कढईमध्ये एक वाटी खोबरा किस टाकून खोबरा किस पण खमंग भाजून घ्यायचा. खोबरा किस छान खमंग भाजल्यावर भाजलेल्या रव्यामध्ये टाकायचा. रवा आणि खोबरा किस थोडं थंड झाल्यावर त्यामध्ये इलायची पावडर, चारोळी आणि पिठी साखर टाकून मिक्स करायचं. हे आपलं करंजीचं सारण आता तयार झालेलं आहे. आता भिजवलेला रवा छान मऊ करून घेतला मळून, त्याचे आता छोटे छोटे गोळे करून घेतले. एक छोटा गोळा घेऊन त्या करंजीसाठी आता मी पारी लाटून घेत आहे.
पारी लाटल्यावर त्याला थोडंसं पाणी लावून साईडमध्ये त्यामध्ये तयार केलेले सारण भरून घेते. सारण भरल्यावर करंजीमध्ये त्याला थोडंसं साईडनं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे तळताना करंजीमधून सारण बाहेर येणार नाही. अशी छान व्यवस्थित बंद केल्यावरती बघा किती सुरेख झाली करंजी. अशा सुरेख करंज्या छान बनवून घ्यायच्या. करंजी बनवून झाल्यावर ते पूर्ण आपण त्याला ओलसर केलेल्या कापडामध्ये ठेवायचा. कापड जास्त ओला नको, तो थोडंसं कोरडा कापड असायला पाहिजे आणि झाकून ठेवायची, कारण काय होते मग हवेने कडक होते. करंजी बनवून झाल्यावर कढईमध्ये तळण्यासाठी तूप टाकून घ्या घेते. तूप थोडे गरम झाल्यावर तुपामध्ये बनवलेल्या करंज्या टाकून तळून घेते.
कुठलाही गोड पदार्थ तुपामध्ये छान चवदार लागतो. तुम्ही तेलामध्ये पण करू शकता आणि तुपामध्ये पण करू शकता, पण गोड पदार्थ तुपामध्ये खूप छान लागतो. असे आपले छान अक्षयतृतीया स्पेशल गजानन महाराज पोथीतील चींचवणी व करंजी रेसीपी तयार आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. विदर्भ स्पेशल चींचवणी करंजी करून बघा.